रशियात केव्हा काय घडेल हे ब्रह्मदेवही सांगू शकत नाही. त्यात व्लादिमीर पुतीन यांच्यासारखा एककल्ली राष्ट्राध्यक्ष असल्यावर तर त्या शक्यता कैक पटीने वाढतात. पुतीन यांनी 2 वर्षांपूर्वी युक्रेनवर अचानक हल्ला केला. हे युद्ध अजूनही सुरू आहे. या युद्धाच्या सुरस आणि चमत्कारिक कहाण्या नियमितपणे ऐकायला येत असतात. त्यातल्या काही खऱ्या, काही कपोलकल्पित तर काहींविषयी काहीही अंदाज बांधणं कठीण. या कहाण्यांत आणखी एक नव्या सच्च्या कहाणीची नुकतीच भर पडली आहे. सध्या जगभरात त्याचीच चर्चा सुरू आहे. ही कहाणी आहे रशियाचे उपसंरक्षण मंत्री तिमूर इवानोव यांची. व्लादिमीर पुतीन यांचे ते अतिशय जवळचे मानले जातात. त्यामुळे युक्रेनबरोबरचे युद्ध सुरू होताच युद्धाची संपूर्ण जबाबदारी रशियाचे संरक्षण मंत्री सर्जेई शोइगु आणि उपसंरक्षण मंत्री तिमूर इवानोव यांच्यावर सोपवण्यात आली. पण या तिमूर इवानोव यांनाच भ्रष्टाचाराच्या आरोपातून नुकतीच अटक करण्यात आली आहे. फेडरल सिक्युरिटी सर्व्हिसनं त्यांना रंगेहात पकडल्याचं म्हटलं जात आहे. इवानोव यांनी आपल्या पदाचा दुरुपयोग करून संरक्षण क्षेत्राच्या बाबतीतील उपक्रम, शस्त्रास्त्र यांसाठी जी कंत्राटं दिली त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात लाच स्वीकारली. त्या माध्यमातून त्यांनी आपलं उथळ पांढरं करून घेतलं. त्यांनी अल्पावधीत इतकी संपत्ती जमावली की त्यांची मोजदादही करता येणार नाही. त्यांच्याकडे विमानं आहेत, हेलिकॉप्टर्स आहेत, जहाज आहे. मॉस्कोमधील त्यांचा बंगला तर डोळ्याचं पारणं फेडणारा आहे. ही संपत्ती त्यांनी कुठून आणि कशी आणली याचीही चौकशी आता सुरू झाली आहे. मी पूर्णपणे निर्दोष आहे आणि लाचखोरीत माझा काहीही हात नाही, असा दावा इवानोव यांनी केला असला तरी प्राथमिक स्तरावर तरी न्यायालयानंही त्यावर विश्वास ठेवलेला नाही. न्यायालयानं त्यांना 23 जूनपर्यंत कोठडी सुनावली आहे. आरोप सिद्ध झाले तर इवानोव यांना 15 वर्षांपर्यंत शिक्षा होऊ शकते. अर्थात इवानोव यांच्यावर भ्रष्टाचाराचे हे पहिलेच आरोप नाहीत. युद्धादरम्यान ते कळसावर पोहोचले इतकेच. रशियन वर्तमानपत्र आणि माध्यमांनीही त्यांना अनेकदा धारेवर धरलं आहे. पुतीन आणि संरक्षण मंत्री सर्जेई शोइगु यांच्या प्रतिमेला त्यामुळे मोठाच धक्का पोहोचला आहे. पुतीन यांचा प्रतिमाही कधीच धुतल्या तांदळासारखी नव्हती. पण आपला एक जवळचा सहकारी लाचखोरीत सापडल्यामुळे या भ्रष्टाचाराचे शिंतोडे त्यांच्यावरही उडतील हे नक्कीच. येत्या काही काळात त्यामुळे त्यांना काही जवळच्या मित्रांचे आणि अधिकाऱ्यांचे खातेबदल करावे लागतील. त्यात संरक्षण मंत्री अग्रस्थानी असतील असं म्हटलं जात आहे. 24 फेब्रुवारी 2022 रोजी रशियानं युक्रेनवर हल्ला केला होता. या हल्ल्याला पुतीन यांनी तेव्हा मिलिटरी ऑपरेशन म्हटलं होतं. या युद्धामुळे आत्तापर्यंत युक्रेनच्या तब्बल 40 लाख लोकांना देश सोडावा लागला आहे. इतर देशांमध्ये हे लोक निर्वासिताचं आयुष्य जगत आहेत. 65 लाख युक्रेनी नागरिक आपल्या देशातच बेघर झाले आहेत. युक्रेनचे 10,000 नागरिक ठार झाले आहेत तर जवळपास 20,000 नागरिक जखमी झाले आहेत. त्याचवेळी युक्रेननंही दावा केला आहे की आम्ही रशियाचे तब्बल 3.32 लाख सैनिकांना कंठस्नान घातलं आहे. अमेरिकन इंटेलिजन्स सर्व्हिसनं याला दुजोरा देताच म्हटलं आहे, 24 फेब्रुवारी 2022 रोजी जेव्हा युद्ध सुरू झालं त्यावेळी रशियाकडे 3,60,000पेक्षा जास्त सैनिक होते. पण त्यातले जवळपास 87% सैनिक मारले गेले आहेत. रशियन सैन्याला जगातलं सर्वाधिक अत्याधुनिक सैन्य बनवण्याचं पुतीन यांचं स्वप्न होतं. पण या युद्धामुळे त्यांचं स्वप्न किमान 15 वर्षं पुढे ढकललं गेलं आहे. सैनिकांच्या कमतरतेमुळे रशियानं आता तुरुंगातील आणि तुरुंगातून मुक्त झालेल्या कैद्यांना थेट युद्धभूमीवर पाठवायला सुरुवात केली आहे. रशियाच्या एवढ्या मोठ्या हानीला भ्रष्टाचारही कारणीभूत आहे असं म्हटलं जात आहे. या भ्रष्टाचार झाला नसता तर टिल्लू युक्रेनशी लढताना रशियाला इतका घाम फोडावा लागला नसता असं जाणकारांचं म्हणणं आहे. रशियातील गर्भश्रीमंतात इवानोव. रशियन राष्ट्राध्यक्ष पुतीन यांनी संरक्षण क्षेत्रातील भ्रष्टाचारावरची पाळंमुळं आपण खणून काढू असं म्हटलं असलं तरी गेलेली इज्जत आणि नुकसान कधीच भरून येण्यासारखं नाही असं जाणकारांचं म्हणणं आहे. दरवर्षी जगातील सर्वाधिक श्रीमंतांची यादी प्रसिद्ध करणाऱ्या फोर्ब्स या मासिकाचंही म्हणणं आहे, संरक्षण क्षेत्रातील अतिश्रीमंत व्यक्तींमध्ये इवानोव यांचं नाव बऱ्याच वरच्या क्रमांकावर आहे. त्यांच्याकडे अल्पावधीत इतकी संपत्ती कशी काय जमली याची याबद्दल सर्वांनाच कुतूहल आहे.